Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्यासाठी पात्रता दहावी आहे आणि एकूण जागा एकशे त्रेपन्न आहेत. तर ती कोणत्या विभागाची जाहिरात आहे, कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत, ती सगळी माहिती आपण पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला G M C गट ड ई बुक विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि जी एम सी गट ड ई बुक विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभाग, महाराष्ट्र राज्य, श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर म्हणजे जी एम सी सोलापूरची ही जाहिरात आहे. पहा, संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांच्या अधीनस्थ असलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर या कार्यालयातील गट ड वर्ग चार एस वन पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे या संवर्गातील रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. याच्यामध्ये पहा, गट ड वर्ग चार समकक्ष रिक्त पदे भरण्याकरिता जाहिरात, पदाचे नाव गट ड वर्ग चार समकक्ष पदे आणि एकूण जागा आहेत एकशे त्रेपन्न. आता कॅटेगरीनुसार आपण जागांची माहिती पाहूयात. तर यामध्ये पहा, अनुसूचित जातीसाठी नऊ जागा आहेत, त्याच्यानंतर अनुसूचित जमातीला अठरा जागा आहेत, विजा अला सहा जागा आहेत, भज बला चार जागा आहेत, भज कला सहा जागा आहेत, भज डला दोन जागा आहेत. त्याच्यानंतर इतर मागासवर्ग म्हणजे ओबीसीला अठ्ठावीस जागा आहेत, विशेष मागास प्रवर्गाला एक जागा आहे, आर्थिक दुर्बल घटकला सोळा जागा आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी पहा, शा सा मा हा जो वर्ग आहे त्याला अठरा म्हणजे शे शे अठरा जागा आहेत, अराखीव म्हणजे ओपनसाठी पंचेचाळीस जागा आहेत. अशी एकूण एकशे त्रेपन्न जागांची ही नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये फॉर्म कधीपासून भरायला सुरुवात झाली तर बावीस दहा दोन हजार पंचवीस ते बारा अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये फॉर्म भरायचे आहेत आपल्याला. आणि ऑनलाईन पद्धतीने विविध शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रात्री साडेबारा वाजेपर्यंत आहे. आणि परीक्षेचा दिनांक व कालावधी या वेबसाईटवर तुम्हाला मिळून जाईल. तर आणि फी आहे पहा, ओपनसाठी एक हजार रुपये आणि राखीव प्रवर्गासाठी नऊशे, माजी सैनिकांना फी नाही. तर अशा पद्धतीनं जी एम सी सोलापूरची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. एवढ्याला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.